हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मस्त मजेत. आज सकाळ सकाळ पूजाला मी मदत करण्यासाठी कपडे धुवायला आलो या आणि आम्हाला दुपारून जायचं आहे शूटिंग करायला, कारण अं, कालचं जे आमचे रील्स होते ते कंप्लीट झालेले नाही. तर तर आता दुपारनं ऊन उतरलं की निघायचं आहे शूटिंगला. पण मला तर वाटतं आताच निघावं, कारण हिला प्रॅक्टिसला जातो जवळजवळ तीन चार तास आहे ना पूजा? हां ठीक आहे. सो चला, न, आमची इकडं पिहू अं, धुणं धुवू लागते, रातभर पप्पाला त्रास देते, उठते, रात्री मार खाल्ला माझा, आहे का नाही पुढे?
सकाळ माया करायला जाताय.
अगं माझं बाबुल. हम्म सुसुबाई, जेवण केलं का?
रात्री जेवण केलं. हा.
ओके, चला. यायचं का तुम्हाला शूटिंगला?
नाही नाही.
यायचं शूटिंग?
नाही.
नको? येत नाही? शिकवतो की.
कुठे?
हा.
कुठे कुठे करायची?
<laughs> तिकडं देवळावर.
देवळावर, मंदिरावर.
<laughs> चला, सगळे गँग मंडळी जेवायला बसलेले तर वहिनी, तब्येत बरी का तुमची? त्या राधापेक्षा तुम्हीच खांगलाय जास्त. हा, द्या जेवायला. चला थोडस. आय दवाखान्यात ना आली. आय कशी का स्वीटी? आपलं काय ते आपली टिटी कशी बरी का राधा?
अरे सकाळी तिच्या पोटात दुखलं, पोटात दुखलं, उलटे झाले.
कस काय?
मी तरी घाबरले, मला आता काय खरं नाही.
कस काय ग?
ती तसलं औषध दिलं होतं पाजायला आणि त्यांनी सांगितलं एक टाइम पाजा म्हणून. मी सकाळ सकाळ तिला औषध पाजलं, औषध पाजलं, तिचं दुखायच लागलं जास्त.
पण काय खाय पिया घालायच्या आधी?
खायला खाल्लं नव्हतं, औषध पाजलं तिला आणि झोपली. पुन्हा म्हणले आजी माझं लय दुखतंय, पोटात दुखलं, उलट्या झाल्या. पुन्हा त्या डॉक्टरला सांगितलं, तुम्ही म्हणलं तुम्ही औषध आणून नसतं पाजायचं, थांबून पाजायचं, खाया पिया घालायचं.
हा, मग तसं कशाला पाजलं ग तू आहे? इथं आता पूजेने साडी घातली, बांगड्या मला विचारते कोणत्या घालू, कोणत्या चांगल्या, तुला जे आवडते ते घाल ना. का काढत ते सारख्या?
तुम्हाला घालून दाखवायच्यात.
हा, गळणार नाहीत ना हातात ना? अं, ह्या वाल्या चांगल्या आहेत हा. काय कर, बांगड्याच्या पुढं गोट घाल, म्हणजे चांगलं दिसेल अजून. हा ठीक आहे. तर मित्रांनो, आम्ही हे एक सॉन्ग एक बनवले, रील्स बनवले पोलीसवाल्याचं.
असं होय.
ते कसं झाले सांगा, इंस्टाला बघा तुम्ही. काय झालं? बरं आवर लवकर, चल. चला बसा.
कसं करताय?
बस की बस, टू व्हीलर नाही घ्यायची, बसा. ए बस. तर आज अं, सगळे चिल्लर पार्टी घरीच आहे आणि मी बोलताना थोडस तोत्र बोलतोय, कारण मला ना इथं जर आला हा
अयो. आलाय.
लय बेकार असं बोलताच येईना मला, म्हणजे असं तोत्रच बोलायला लागलो मी. ते दुखतंय काय, हॉस्पिटल जावं लागेल. सागर, हे गोळे गिर जराची इथनं. आता आज अं, इथला बाजार आहे कटफळचा, आम्ही शूटिंगसाठी आलोय. तर चला म्हणलं जाता जाता आपण काहीतरी खाऊ घेऊन जाऊया, कारण उशीर लागणार आहे. तर इथं आम्ही भजी ते काय फरसाण वगैरे घेतोय. आम्ही आलोय कालच्या लोकेशनला शूटिंगसाठी आणि आतमध्ये पूजा आणि रिया यांचा चालू आहे मेकअप. पूजा लवकर आटप, मेकअप कर की थोडा.
मी आयब्रो पण नाही.
आता किसनरावची हिंदी बघा, ऐका. हा मन तो बताइए, आप अपनी पत्नी को क्यों खुश नहीं रखती? मन मन के
तो बताइए
हाँ, आप अपनी पत्नी पति को क्यों खुश नहीं रख पाते?
आपके पति की पत्नी.
आईला अवघड आहे रे किसनचं.
तो बताइए आपकी पत्नी को क्यों क्यों खुश नहीं रहते?
बताइए. हाँ, आप आप अपने पति को क्यों खुश नहीं रख पाते ऐसे?
उभं राहा, हिरो ला- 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 उभं राहिला तुम्ही.
तू असा एक है सरपंच, पूरा मोहल्ला खुश रहता है मुझसे, बस इतना आदमी की न, न, इस आदमी की नखरे चल रहे हैं.
मग मी अशी थांबते.
आता की
थांबा की मग.
ऍक्शन.
बोला की कोणतरी.
अरे तुझंच आहे डायरेक्ट.
तुमच्याच आहे.
होय.
हा बोल पांडा, काय तुझी तक्रार आहे?
हा या हा.
रेडी. अरे बोल केला का?
हा
ऍक्शन.
बोल पाडा.
तिथून घेऊ का मी?
फायनली मित्रांनो आमचं शूटिंग झालेलं आहे आणि कालच्या प्रमाणेच झालं. पूजाने एवढं रिटेक खाल्ले, रडायला लागले शेवटी आणि नाही जमलं तिला जसं पाहिजे तसं. तर आज पण आम्ही एक चार पाच रील्स घेऊन आलतो, त्यातल्या दोनच झाल्यात रील्स. आज जर तीन तासात दोन रील्स व्हायच्या म्हणल्यावर कसं व्हायचं? असू द्या, चाललोय आता घरी. शिकवतो तर शिकत नाही, नुसतं दाताड काढते, रुसते, फुगते. मंदिर कसं आहे मित्रांनो तेवढं सांगा मला कमेंट मध्ये. ए कोणी मारलं? यो मा बाबू, कोणी कोणी मारलं? कोणी कोणी? नाही नाही. ए पूजा, कागद जवळ घ्या ना. नाही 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 बाबू, चल चल फिरायला जायचं, चल चल दर हाताला, चल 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 चल. नाही नाही माझं पिलू, चला चल चल. ए कोणी पिवडीला चिडवायचं नाही, ए कोणी सुद्धा चिडवायचं नाही. आम्ही आता फिरून येतो, वॉकिंग करू ना. पाड बा पाड बा पाड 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 बा पाड. नाही बाबू चल. ए कृष्णा गप, येऊ नको अजिबात. चल बाबू, तुझा बूट घाला, चुमूला बूट घाल.
झालं.
कृष्णा तू इथेच थांब.
तर काय झालं, पिवडीला रात्री मी वॉकिंगला नेलतं, आता पण माग लागली, चला पप्पा हाताला धरून. अयो कोण कोण येते? थांब बाबू, हे घाल की चप्पल घाल. चप्पल कुठे तुझी? चप्पल हे इथं कुठे चप्पल? चप्पल आहे पूजा, ती चप्पल घालते तशीच झालं. कुठे गाडीत बोट कुठं? लॉक लॉक धर, चमुला बूट घाला.
तुम्हाला भूत, तुम्हाला भूत, तुम्हाला भूत.
हा घाला, हे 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 हा घाला. अरे माझं बाबू, माझा जिंगा, कॅमेराला हाय कर बाबू, कॅमेराला हाय कर, कॅमेराला हाय कर. मी रडते म्हणाव, पप्पा मला नेत्यात फिरायला म्हणाव, मन मी रडून रडून पप्पाचा कंड पाडते म्हणाव.
यायला लागला.
तुम्ही येऊ नका रे, ए तिथं लोंबकळू नको ना काय पोरा. बसला का? हे काला घाल. Okay very good. हम्म चल कॅमेराला हाय कर बाबू, हाय. कॅमेराला हाय म्हण, हाय म्हण, हाय. हम्म
आज मी रडती.
ए तू तिला ताप देऊ नको, ताप देऊ, थांब. हा थांब रे, पाय पाय उचल पुढे. हा पुढे घे. हम्म घाल बस. Okay very good. लाव दरवाजा लाव पिवड्या, पिवड्या दरवाजा लाव.
आहे जोरात.
हा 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 चला. ए कुणी येऊ नका आमच्या मागं. पूजा सगळ्यांना धर. गाडीवर नाही बाबू, चलत जायचंय, चलत जायचंय, चल. हो कुकू कुठं झोपलाय बघ वर. उई कुकू वर झोपलाय. कुत्रे बघायला येते का माझ्या संग? चल
आपापा पिऊ चालले वकीलला. पिऊ कशी टुणूक चालती.
पिवड्या, घर कुठे आहे आपलं? चला. हा हा जा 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 जा, ते जाईल दुसरीकडे. तर मित्रांनो रात्रीच्या दहा वाजल्यात आणि लय कंटाळा आलाय मला, कारण आज दिवसभर कामच काम होते. मला उद्या पुण्याला जायचं आहे, परवा दिवशी मुंबईला जायचं आहे. पुण्याला कशाला जायचंय ते उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल, आणि मुंबईला कशाला जायचंय ते तुम्हाला अंदाज अंदाज लावा तुम्ही. तर चला असं त्याच्यावर जेवण करूया. ए पिल्या, मम्मी कुठे आहे रे? जा बोला केला मम्मी को, जाओ ना मम्मी को बोला केला, हाक मारो मम्मी को उधर से. ओ हो हो हो, अरे अरे कृष्णा, अरे जा मम्मी को बुलाओ सासूबाई. करू नका तुम्ही झोपायची घाई, आधी जेवून घे ग बाई. हे माझी आई कुठे गेलते? चला चपल्या ठेवायला का नीट? काय पसारा मांडलाय चपल्यांचा.